नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रम घुले, ओव्ही अॅग्रो ह्या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आलोय तावशी मानवाडी या ठिकाणी. तर तावशी मानवाडी हा एरिया कांदा उत्पादनासाठी खूप अग्रेसर असा एरिया आहे. तर ह्या ठिकाणी आमचे मित्र नवनाथ नागणे यांचा हा कांदा प्लॉटवर आपण आलेलो. तर आपण त्यांच्याशी कांदा पिकावरील विविध रोग आणि त्यांनी खत व्यवस्थापन कसे केलं आणि त्यांना अपेक्षित असणारं उत्पन्न हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. तर नमस्कार. आता आपण सुरुवातीला ह्या कांद्याला म्हणजे तुम्ही किती एकर प्लॉट आहे तेवढं सांगा.
हे 1 एकरचा प्लॉट आहे आपला आता सध्या.
बर. तर ह्याला सुरुवातीला तुम्ही काय स्प्रे वगैरे काय घेतला रोगाचा वगैरे?
स्प्रे आपण म्हणजे आता कसं ती पावसावर अवलंबून अवलंबून असते ना. ज्यादा पाऊस पडला तरी नत्राचं प्रमाण वाढते, त्यामुळं कॉन्टॅक्ट मध्ये जे येते ना तर हे ते आपण घेऊ शकतो, कॉन्टॅक्ट मध्ये जे औषध आहेत ते.
सुरुवातीला काय स्प्रे घेतला, म्हणजे जरा प्लॉट म्हणजे चांगला
सुरुवातीला ह्याला घेतलं की M45 22 tin, एखादं कीटकनाशक, कराटे वगैरे टाकून.
किती दिवसाचा प्लॉट झालाय साधारण?
साधारणतः आता ही सव्वा महिने झाले या प्लॉटला.
बर बर वाढ ही म्हणजे चांगली भरपूर वाढ आहे.
हा. हा, वाढ चांगली भरपूर आहे.
तर पहिला डोस खताचा कोणता घेतला?
पहिला आपण 24-24 एरिया, सिलिकॉन असं काहीतरी म्हणजे चांगलं दिले आपण असं.
आता म्हणजे दुसरा डोस आता किती दिवसांनी घेणार आहे काय?
आता घे एक 4-5 दिवसात घेणार आहे दुसरा डोस आपण. त्यात 12-32 आणि 10-26, पावडर पोटॅश असं काहीतरी आपण घेऊ शकतोय ना.
तर आता इतक्या दिवस झाले तुम्ही कांदा करता, तर आता तुमचा 1 एकराचा प्लॉट आहे, तरी तुम्हाला साधारण अंदाज किती आहे, किती निघेल तुम्हाला उत्पन्न?
ह्याचा अंदाज आता कसा आहे, पावसावर अवलंबून आहे, तरी पण आपण एक 200 ठिक्याचा अवरेज धरतोय साधारण. आता तिथनं पाऊस कसा पडेल काय त्याच्यावर अवलंबून राहते ना.
शेतकरी मित्रांनो, आता सांगायचा एक उद्देश काय आहे की तरी हा पट्टा जो आहे तो पूर्ण पंचकृषीत नागनेवाडी किंवा मानवाडीचा पट्टा हा कांदा उत्पादनात खूप अग्रेसर असा पट्टा आहे. तरी पूर्ण पंचकृषीत या नागणे कंपनीचं पूर्ण असं उदाहरण दिलं जातं कांदा उत्पादनावर. तर आता हा तुमचा प्लॉट पूर्ण बेडवर आहे.
हा.
तर सध्या पारंपरिक म्हणलं तर वाफा पद्धतीवर शेतकरी लागवड करतात.
करतात हे.
तर तुमचं काय असा काय अनुभव आहे या बेडवरती, तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित म्हणजे?
आता कसं आहे, ह्या भागात शेतकरी ऊस बी लावतात आणि कांदा बी लावतात. मग जरा ऊस लावायचा असला तर वाफा पद्धत वापरतात आणि बेडवर जर म्हणलं तरी असं म्हणजे ॲव्हरेज जादा निघते ना बेडवर सध्या. आणि ऊस वाफ्याचं कसं आहे, कांदा जरा पाणी साठवून बाद बी होऊ शकतो, म्हणून जादा लोक ह्याच्याकडं बेडकडं हे देतात भरघोस उत्पन्नासाठी.
तर तुम्हाला किती ॲव्हरेज अपेक्षित आहे ह्या तुमच्या एका एकरात?
साधारणतः आता ही पावसावर अवलंबून राहते, तरी एक 200 टिक्याचं ॲव्हरेज आपल्याला निघते असं प्लॉटमध्ये आपल्या.
तर आमच्या नवीन युवा शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता कांदा शेती या बाबतीत तरी?
सल्ला म्हणजे हा मानवाडीचा एरिया आहे ना, पूर्ण कांद्यावर अवलंबून आहे, म्हणजे अवलंबून म्हणजे प्रसिद्ध आहे. सगळे सर्रास शेतकरी कांदा करते ते. मग ॲव्हरेज वाले बी ज्यादा आहेत ना, असं जे मग उत्पन्न करणारे बी शेतकरी भरपूर आहेत मानवाडीत. मग कसं आहे आता ह्याचं कसा सल्ला म्हणजे बेड पद्धत आणि वाफा पद्धत दोन वापर हा राबवली पाहिजे. बेडवर ॲव्हरेज कसं जादा आहे ना, ॲव्हरेज जादा निघते आणि वाफ्या बी लावतात शेतकरी, ऊस असल्यामुळे ऊसाचं बी दोन्ही मिक्स उत्पन्न असं हे करते ते. आणि बेडवरचं उत्पन्न कसं पाऊस जादा झाला तरी कांद्याची नासधूस होत नाही आणि ॲव्हरेज बी चांगलं पडते असं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आमचे मित्र नवनाथ नागणे. तर यांच्या प्लॉटवर घेऊन आपण सर्व ही अपडेट घेतलेली आहे. सध्या यांचा प्लॉट सव्वा महिन्याचा आहे. आणखी बघू परत ह्यांचं उत्पन्न किती होते, काय होते. आणखी पण अजून एक महिना दीड महिन्याला आपण व्हिडिओ करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपल्या ओवी ॲग्रो ह्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.